इकडे लक्ष द्या मुलांनो, आज आपण आहे ना महाराष्ट्र राज्यातील जिल्हे, किती जिल्हे आहेत एकूण? छत्तीस जिल्हे. तर ते छत्तीस जिल्हे कसे लक्षात ठेवायचे हे पाहणार आहोत. आपल्याला शिष्यवृत्तीमध्ये प्रश्न असतो जिल्ह्यांवरती आधारित. मग अशा वेळेस काही वेळेस काय होतं, जिल्हे आपल्या लक्षातून निघून जातात किंवा एखादा जिल्हा राहतो, परंतु छत्तीसच्या छत्तीस जिल्हे लक्षात कसे ठेवायचे हे पाहण्यासाठी आपण एक वाक्य पाठ करणार आहोत. काय करणार आहोत? एक मजेशीर वाक्य पाठ करणार आहोत आणि ते वाक्य आहे, सगळ्यांनी माझ्या पाठीमागं म्हणा, अगं कमल उठ, पाय धू, रस चहा भजे बनव. Very good. Kamal उठ, पाय धू, रस चहा भजे बनव. आलं लक्षात? हे वाक्य तुम्ही काय करायचंय, पाठ करायचंय आणि लक्षात ठेवायचंय. आता या वाक्यातली जी अक्षर आहेत, सुरुवातीची अक्षरं, ती सगळी अक्षर आपण काय करूयात, इथं लिहून घेऊयात. सगळ्यांनी वहीमध्ये लिहायला लागायचंय. अग क म ल उ ठ पा य धु र स रस च हा ब रस चहा भ जे ब न आणि शेवटी व. आलं लक्षात? वाक्य काय सांगितलं? अग कमल उठ, पाय धू, रस रस चहा भजे बनव. आलं लक्षात? आता मला सांगा, अ पासून महाराष्ट्र राज्यातले कोणकोणते जिल्हे आहेत? अहमदनगर, व्हेरी गुड. नंतर एका वेळेस एकाने सांगा. अकोला, नंतर अमरावती आणि औरंगाबाद. Very good, Aurangabad. तुम्हाला माहिती आहे का बाळांनो, औरंगाबादचं आत्ताचं बदललेलं नाव हे छत्रपती संभाजीनगर आहे. काय आहे? छत्रपती संभाजीनगर. मी आता हे शॉर्टकट मध्येच लिहिते, पण तुमच्या लक्षात राहू द्यात. आलं लक्षात? आता ग पासून असलेले जिल्हे सांगा बरं. गोंदिया, व्हेरी गुड, गोंदिया, गडचिरोली, क पासून असलेले कोल्हापूर, व्हेरी गुड. म पासून येणारे मुंबई, बरोबर आहे. मुंबई आधी आणखीन एक आहे मुंबई, ती कोणती म्हणतात? बरोबर, नवी मुंबई. मुंबई आणि नवी मुंबई, बरोबर आहे. पुढे आहे ल पासून लातूर, व्हेरी नाईस. नंतर उ पासून उस्मानाबाद. आणि उस्मानाबादचं बाळांनो नवीन नाव आहे धाराशिव. काय आहे? ही बदललेली नावं आहेत, हे लक्षात राहू द्यात. हम्म कंसात लिहिलेली नावं ही बदललेली नवीन नावं आहेत. आता ठ पासून असलेलं ठाणे, ठाणे. त्याच्यानंतर प पासून पालघर, पालघर, पुणे, अजून व्हेरी गुड परभणी. हम्म य पासून व्हेरी नाईस यवतमाळ. धू पासून धुळे. र पासून रत्नागिरी, गुड, रत्नागिरी, रायगड. ठीक आहे. आता स पासून सांगा. सातारा, शाबाश. थांबा एक एक लिहू द्या. सातारा, सांगली, सांगली नंतर सोलापूर, सोलापूर, सिंधुदुर्ग. च पासून चंद्रपूर. हा पासून किंवा ह पासून हिंगोली. भ पासून व्हेरी नाईस भंडारा. ज किंवा जे पासून जालना, जळगाव, जालना, जळगाव. जळगाव झालं. आता ब पासून बीड, बुलढाणा. पुढचं अक्षर आहे न. न पासून कोण कोणते जिल्हे आहेत सांगा बरं. नांदेड, व्हेरी गुड. ना नांदेड. नंतर नागपूर, नाशिक. आणखीन एक राहिलाय का बघा बरं. बरोबर, नंदूर नंदुरबार. खाली जागा नाहीये, ठीक आहे. आणि व पासून कोणता आहे? वाशिम. काय? वाशिम. दिसतंय का तुम्हाला? ठीक आहे. बघा, अशा पद्धतीने आपण या वाक्यावरून काय केलंय तर या महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्हे लक्षात ठेवलेत. वाक्य सोपं आहे, वाक्य लक्षात राहिलं का तुमच्या? वाक्य काय आहे? अगं कमल उठ, पाय धू, रस चहा भजे बनव. आता ठीक आहे, वाक्य लिहिलं, जिल्हे लिहून झाले. आता हे छत्तीस आहेत का हे आपण मोजूयात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस आणि पस्तीस. कुठला जिल्हा राहिला? कोणता जिल्हा राहिला शोधा बरं. एकूण किती? पस्तीसच जिल्हे सापडलेत. एक जिल्हा आपल्याकडनं राहिलाय, कोणता राहिलाय शोधा बरं. वाशिम आणि व पासून अजून एक जिल्हा आहे, कोणता आहे? वर्धा. कोणता राहिला? वर्धा हा जिल्हा आपल्याकडून राहिला. आता किती झाले सगळे जिल्हे? एकूण छत्तीस जिल्हे. आले लक्षात? अशा पद्धतीने तुम्ही जर हे वाक्य लक्षात ठेवलं तर छत्तीस जिल्हे सहज लक्षात राहतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Shala Bhosale Madamchi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.